भारताला हजारो वर्षाचा मोठा इतिहास लाभलेला आहे. आपण जर भारताचा विचार केला तर येथे अनेक रहस्यमय आणि गूढ गोष्टी मोठ्या प्रमाणात आढळतात. या गोष्टींमागे जर इतिहास वाचला तर चक्क थक्क करून टाकणारी माहिती समोर येते. पौराणिक आणि ऐतिहासिक अशा अनेक काळातील रहस्यांनी भरलेल्या आपल्या देशात असंच एक रहस्य आहे ज्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आणि या रहस्याचं नाव म्हणजे भीमकुंड. हे एक नैसर्गिक जलस्तोत्र आणि पवित्र स्थान आहे. मध्य प्रदेशातील छत्तीसगड मधील बाजना गावात हे कुंड स्थित आहे. यालाच किचकदरा असेही संबोधतात. या कुंडामागे असलेली कथा अशी की जेव्हा पांडव अज्ञातवासात होते तेव्हा त्यांनी काही हजारो किलोमीटरचा भाग पिंजून काढला. त्यावेळी ते फिरत फिरत बंजना या गावाजवळ पोहोचले आणि तेव्हा पांडवांना खूप तहान लागली. मात्र आसपास पाणी पिण्यासाठी कोणतीच नदी अथवा तलाव त्यांना मिळत नव्हता. अखेर खूप थकल्यानंतर भीमाने या ठिकाणी त्याच्या गदेने जोरात जमिनीवर वार केला आणि तेथे एक मोठा खड्डा तयार झाला आणि त्यातून पाणी बाहेर आले. तेव्हापासून हे कुंड तिथे स्थित आहे आणि जर याला निखळून बघितले तर या कुंडाचा आकार देखील गधेप्रमाणेच दिसतो. या कुंडाचे वैशिष्ट्य म्हणजे याच्यातले पाणी कधीच कमी होत नाही. तसे पाहिले गेले तर साचलेले पाणी हे लवकर गढूळ आणि खराब होतं आणि त्याचा वासही येतो. पण मात्र हजारो वर्षाचा इतिहास घेऊन उभा असलेला हा कुंड आणि याच्यातलं साचलेलं पाणी आजही चक्क स्वच्छ आहे आणि याचा वापर स्थानिक लोक पिण्यासाठी करतात. आणि सर्वात मोठी आश्चर्याचा धक्का देणारी बाब म्हणजे क्षेत्रात पाण्याचा दूरदूरपर्यंत कुठलाही स्रोत नाही. जर दुष्काळ पडला तरी ह्या कुंडातले पाणी कमी होत नाही. आजपर्यंत मोठमोठे वैज्ञानिकही याचं कारण शोधू शकले नाही की या कुंडात नेमकं पाणी येतं तरी कुठून. आणि या कुंडाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा आपल्या देशावर किंवा आजूबाजूच्या देशावर कोणतीही नैसर्गिक आपदा येणार असते तेव्हा ह्या कुंडाचे पाणी आपोआप वाढते. या कुंडाची खोली आजपर्यंत कोणत्याही वैज्ञानिकाला शोधता आली नाही. काही परदेशी वैज्ञानिकांनी या कुंडाची खोली जाणून घेण्याच्या दृष्टीने साधारणतः दोनशे मीटर खोलीपर्यंत एक कॅमेरा सोडला होता. मात्र तरीही त्याची खोली त्यांना समजू शकली नाही. ज्यांनी ज्यांनी या कुंडाचा रहस्य शोधण्याचा प्रयत्न केला त्यांनी सांगितले की कुठेतरी या कुंडाचा संबंध महासागराशी येत असावा, म्हणून संपूर्ण हालचालीचा परिणामही या कुंडावरती होतो. पण तुम्हाला यामागे रहस्य काय वाटते की नेमकं यामागे खरंच एखादं दैवी शक्तीचं आश्चर्य असावं की एखादं वैज्ञानिक कारण? नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.